तरी पूछ बरं त्याने, सकाळच्या पारपासून गेला नाही कुठे तो.
इकडे ये ना यो.
अरे काऊन मा? मी ना असं म्हटलं म्हणून तंबाखू ठेवून राहिली तू. यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे. <laughs> आई शेवटी उज्ज्वला बाईनं आणलंच एवढं मोठं. हा? खाली पाडले वाटते. है ना? हे कोणासोबत आले मोठी? आण लवकर अंगूर, जाय. कुठं चालली? हे इकडे.
हे बरं आहे काका. काका चॉकलेट देतो.
जाय आण लवकर.
अंगूर आणतो, थांब. आण. अंगूर, काकासाठी अंगूर आणतो मग.
काय? ताटी गाडी घ्यायची आहे? नाही, नाही, ताटी कार घ्यायची आहे आता. थांब ना, आता पैसे देऊन दे असं तर तुझ्यापाशी. घेऊ.
हात घालतो लोकांच्या.
त्या जिंदगीच तशी गेली त्या मायाबीन. त्याच्या बरचा तुनं जिंदगीत काय केलं? हा? काय?
माडी चढव ना तू.
माडी? हे चढवाच लागेल ना माडी. आज दूध नाही पाजलं आहे ना?
सोयच नव्हती तर कोण आहे ना?
काय होते, काय झालं त्याले?
सोय लागली पाहिजे ना.
हा? हो. काय? हा? कायचा कलर? काय होते तिथे त्याले?
मग आणला आणशील ना?
हा? तसाच राहू द्या लागते. तुम्ही काय कलर वलर मारा लागते? इथं जागा नाही आपल्या घरी या. काय त्यात कलर मारता आणि हे करता? हा? काही नाही, नाही, गाडीत पेट्रोल नाही आहे. पेट्रोलच नाही. नाही, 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 नाही. अरे नाही, तेवढ्यात जमतच नाही. आज बुधवार आहे, राहू द्या, उद्या घेऊन जा. उद्या, उद्या. ते उद्या, उद्या, उद्या न्याची.
हा, आणि पिली काय हे?
ते बाबा. मा? तू काय हुशार किशार समजतं का बाई स्वतःले?
नाही, मी हुशार आहे.
देखो गाइस, धपाधप चुना तंबाखू इधर खाते हैं हमारे घर की बुढ़िया, ये मतलब कमला बुढ़ी. हा, लपवला मा? अरे, काऊन मा? मी ना असं म्हटलं म्हणून तंबाखू ठेवून राहिली तू? हा? खाल्ला का? आवडते हा? छान आहे. दररोज एक नंबर वाटते. हा, बापरे,
कोणी बसलं पाहिजे.
काय त्यात घेऊन दिला जसा सोयी.
काहीच नाही त्यांना, इकडे त्यांना. यो
कायची लात मारता जाणं, कायचे पैसे दे तुले? हे?
हे काय पेट्रोल?
पेट्रोल आहे ते टाका लागते. मगानी गेलतो मी काटूनले, त्याच्या नाही टाकलं. हा.
पेट्रोल तर आहे रे.
अरे, तर टाका लागते अर्धा लिटर, मग टाकून घेईन ना आता. तुम्ही काय देता तिथे 100-50 रुपये ते मग जेव्हा नाही रे तेव्हा सांगा ना, ते लॉक करा लागते जेव्हा नाही रे.
चाबी कुठे?
चाबी अंदर आहे, राहू दे ते.
लावून दे ना ते.
राहू दे, त्याला काही नाही होत ते. हे झालं आहे मग पाहिन काय जे तुम्ही 100 रुपये, 500, 500, 1000, 2-3 हजार द्या बरोबर. उद्या घेऊन जा उद्या. कुठं नाही आजी आता आहे का नाही मा? तुला घेऊन कोणी दिले मग बाबाला एखादी गाडी तवा शिकून गेलेस ते बिचारे. हा, तर गाईस पाहून आता वाजले आहेत 4. व्ह्यू पाहून घ्या इकडे मस्त, पूर्ण गाई चरू राहिले आता, पोट्टे इकडे खेळून राहिले. हे पाहू शकता भाई, एकदम जबरदस्त ना आभाळ आहे भाई, थोडंसं हलकंसं आज. माहीत नाही पाणी येऊ शकते का नाही, पण ठीक आहे. आज बाजार बी आहे गावचा आठवडी, तर पाहू काय विषय होते तर सांगतो अजून. चला समोर. काय म्हणता मॅडम? ह्या मॅडम आहे उज्ज्वला बाई, यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे. <laughs> काऊन बा बाई, अवॉर्ड भेटला यांना. आई, आपल्या मला सांग, पपईले झाडं का होणार आहे? <laughs> हा, किती किती दिवस, किती दिवसांनी येणार आहे? हा, ह्या वावर आपलं आहे काय? कोणाचं? अशोक वाघ यांचं का? ह्या इंडिया गेट होय का? मस्त आहे बा. कुठं चालली? फणं तोडलं आहे काय?
तोडून.
तर भाई पोंग्या चोरी करायला चालली मग आणते दुसऱ्या. अरे कायला आणतो कुठून आहे काही फणा गिना. तो भाई साहब पाहून घ्या व्ह्यू. ये डिझाईन मस्त वाटते यार. ये देखो काहीच. हे पहा, हे पहा, हे पहा मित्रांनो, हे पहा, हे बघा, हे बघा, हे बघा, उज्ज्वला बाई, उज्ज्वला, उज्ज्वला बाई. एवढे सारे तोडून आणले माया आईनं आज. कायसाठी? फक्त पाणी पेटवासाठी गरम. हे पाहून घ्या बाई, म्हणजे काही विचारच नाही. हे खंडरच पडलं आहे कोणाचं साईडचं. काही शेवटी उज्ज्वला बाईनं आणलंच एवढं मोठं. हे पाहून घ्या, थेंब थेंब तळे साचे. हे पाहून घ्या, तळं साचलं, हे थेंब थेंब आहे. <laughs> नाही हा इकडे बघ.
तुमच्यासाठी.
थेंब थेंब तळे साचे. बघ घ्या गाईज, पूर्ण आता हे कुठं तळ्यात जाईल का? एंट्री गेट आपला मालचा गेट बंद कराव. ओके गाईज, पण यार मला सांगणार पपईला झाडा कवाई नाही. हा, पुढच्या वर्षी.
तर गाईज, हे बघून घ्या, गाडीचा कवर आहे, पण आता हे झोल टाकाव की नाही टाकाव विचार येऊन राहिला भाई. पाऊस जर आला तर हे बोलवते, बेकार वाटते. तुम्ही सांगा गाईज, कॉमेंटमध्ये सांगा, टाकायला पाहिजे की नाही. मला तर नाही वाटत टाकलं पाहिजे. खराबही झाली आहे थोडीशी, आहे का नाही? खराब झाली नाही? नाही झाली खराब? झाली. तू आ धुताच नाही ते, धुजू नको, फाटन जाईन ते पूर्ण, वास मारवाल त्याचा.